सरपंच, उपसरपंच यांच्या मानधनात दुप्पट वाढ, गावच्या कारभाऱ्यांच्या मानधनात वाढ, गावच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच, उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचाला दरमहा दहा हजारापर्यंत मानधन, उपसरपंचाला चार हजारापर्यंत मानधन. महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांच्यासाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतलाय. त्यांचं मानधन दुपटीने वाढवलंय. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार दरमहा एवढे मानधन मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजारापासून पाच हजारपर्यंत मानधन मिळतंय, तर उपसरपंचांना एक म एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंत मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा लाभ मिळेल. वेगवान निर्णय, गतिमान महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.
Bureau report, S B N Marathi.